हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Missus Fauji world. तर आज आम्ही आलो मित्तल मॉलमध्ये फर्स्ट टाइम.
तर आज आहे संडे आणि संडेचं आमचं थोडंसं रुटीन वेगळं असतं. वेगळं म्हणणे म्हणजे आम्ही नाश्ता शक्यतो नाही बनवत, मोस्टली डायरेक्ट जेवणच बनतं. तर आज अचानक फौजी म्हणाले की आज आपण मित्तल मॉलमध्ये बघून येऊया काय काय आहे ते. तर आम्ही मॉलमध्ये जाणार आहोत. मग मग म्हणले की डायरेक्ट जेवणच बनव. तर मग आता पटकन होणारं काय बनवू, मग म्हणलं की एकदम असं वाटलं की म्हणजे chakolya कराव्याशा वाटल्या आणि असं पण काल पण इच्छा होत होती खाण्याची, त्यामुळे मग म्हणलं की पटकन होणारं पण आहे आणि पोटभर पण म्हणजे आपण खाऊ शकतो. आणि चपाती भाजी तेच तेच बनवण्यापेक्षा काहीतरी वेगळं असेल. मग मी पटकन कुकर लावला भाताचा आणि हा इंद्रायणीचा भात आणि मस्त अशा गरमागरम chakolya केल्या आणि कांदा वगैरे टाकून मस्तपैकी आम्ही खाल्लं.
तर ओपनिंग होऊन बरेच दिवस झाले, पण आम्ही काय आलो नव्हतो कारण गावी गेलो होतो त्याच्यामुळे.
आणि आता आम्ही आलोय मॉलमध्ये.
चला तर मग आता आलोय आम्ही. म्हणलं की ब्लॉग छोटासा शेअर करावा म्हणून मग मी ब्लॉग स्टार्ट केला. सो चलो बघूया काय काय आहे. फर्स्ट पार्ट दाखवू. आयुष, अय आयुष, हाय. फर्स्टच ना इकडे इकडे बरं. आता आम्ही तर व्हिडिओज करतोय. आयुष, आदो. आणि आम्ही एवढं मॉल फिरायसाठी आलो स्पेशल, आणि आमचा आदिराज झोपला झोपलाय. आणि आयुष एवढी झोप आल्या, सकाळपासून झोपला नाही आणि आता साडेतीन वाजलेत आणि आता झोपलाय. आधी चिको आ त्याला जबरदस्ती उठवलाय. आणि आम्ही फोटो काढतो. तर ना इथे मी ब्लॉग स्टार्ट केला पण शूटच करू देत नव्हते. मग आता नवीनच ओपनिंग झालं याचं. आधी एकच मॉल होता अजमेरमध्ये, मिराज मॉल. तर तिथे आम्ही काही गेलो नाही कधी अजून तर. तर मित्तलमध्ये आता म्हणलं की ओपनिंग झालंय छान, तर आता वेळ होता म्हणून मग आम्ही आलोय. चला, अरे आयुष, चला आम्ही आता काय शॉपिंग वगैरे नाही करणार, फक्त बघायसाठी आलोय खास. आधी चलो चला. आणि ना जस्ट मी एक म्हणजे बघण्यासाठी गेले होते या मोचीच्या शोरूममध्ये, शॉपमध्ये, आणि ते एक पर्स बघितली मी. नॉर्मल पर्स होती जी आपल्याला तीनशे चारशेच्या आसपास मिळेल एवढी, पण मी त्याची प्राइस बघितली तर त्याची प्राइस होती सव्वीसशे पन्नास. बापरे, ब्रँड तर ब्रँड असतो. चला आपल्याला काय घ्यायची नव्हती, मी असंच बघितलं. चला आता आम्ही वरती बघ.
एक्झावेटरमध्ये कुणा कुणाला भीती वाटते ते नक्की सांगा, कारण मला भीती वाटते. मी आत्ताशी भीती मोडली माझी. चला, आम्ही आता थर्ड वर ना सेकंड वर आलो, सेकंड फ्लोअरवर आलो. आणि आयुष, होय कुठं आलाय तू?
मॉलमध्ये बघायला त्या गाडीत बसायचंय पण.
चला आम्ही कुठं काय हे वाटतं, रेस्टॉरंट आहे वाटतं है ना, वर डायनिंग एरिया दिसतोय ना, है ना. चला आम्ही आता मस्तपैकी जेवून वगैरे आलोय, आता काय खाणार नाही आम्ही. तर वरती थर्ड वर काय एवढं काही नाही, ऑफिस म्हणजे खालीच एरिया आहे. चला, मला वाटलं की ते आता सेक्युरिटीवाली मला म्हणते की ब्लॉक करू नको म्हणून, पण काय नाही. इथं फूड एरिया आहे. चला, आणि शॉप्स अजून खालीच आहेत ते वरती. तर इथं मिस्टर डी आय वाय म्हणून एक शॉप दिसले, तिथे चाललोय आम्ही. चला, तर इथे बहुतेक हाऊस होल्ड आहे, प्रोडक्ट्स आहेत सगळे. या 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 आदो, तिकडं जायचं, जाऊया या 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 ये की हालनाचा आलाय तो. हा चोर गेला लगेच चॉकलेटच्या ह्याच्याकडे. आणि आयुष घ्यायचं, चल नंतर घ्यायचं, ये ये नंतर घेऊया बाळा, चल हे लास्टला घ्यायचं चॉकलेट. चल बघूया आपण काय काय.
ना आज वातावरण असं झालंय पावसाचं. काल आम्ही गेलो होतो मॉलमध्ये आणि मध्येच पाऊस आला, मॉलमधनं बाहेर पडलो आणि थोडंसं काम होतं म्हणून पुढे मार्केटमध्ये पण गेलो, तर तिथे अडकलो आम्ही. तर एवढा जोरात पाऊस आला आणि मग थोडंसं कमी झाल्यानंतर आम्ही आलो घरी आणि घरी येऊन परत मग जेवण वगैरे केलं, स्वयंपाक करून.
आणि नंतर मग मस्तपैकी झोपलो. व्लॉग काही कंटिन्यू केलाच नाही, कारण पावसात भिजल्यामुळे ना असं आधीच तब्येत ठीक नव्हती आणि ते आणि जरा जास्तच झालं.
चला तर हा व्लॉग मग इथेच एंड करते. हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हाच लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. सगळ्यांनी काळजी घ्या.